Welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असं सांगते. चला मित्रांनो, आता आपण चाललो नाही का शिवजयंतीचा बॅनर लावायला. आणि मित्रांनो, आपल्या इथं रोड पण चालू झाला आता नाही का, आजपासून रोड पण चालू झाला. हे बघा, हे बघा, आपण चाललो आता शिवजयंतीचा बॅनर लावायला. चला, असा आहे राहील, चला जाऊया मित्रांनो. आता रोड पण होईल आणि आपण चाललो आता बॅनर लावायला नाही का. चला जाऊया मस्तपैकी. हे बघा नाही का, रोडचं पण काम चालू झालंय. बॅनर लावून येऊया आपण. चला, एवढं भारी वाटतंय का ना मित्रांनो, आता रोडचं काम चालू झालंय आपल्या इथलं. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता सगळं होईल काम. मित्रांनो बघा, मस्तपैकी केलाय रोड चालू. आता इकडं पण टाकायला लावतो त्याला नाही का. आता ही लाकडं काढतो मी पहिले चुलीची नाही का, मग इकडं पण तो नीट करण, नाही तर व्हायचं नाही. आता लय भारी वाटतंय रोड होतंय तर. रोड वस्तावर आपण इथं नसणार आहे नाही का, उद्या आपण जाणार आहे बहिणीकडं, पण मी येस्तवर रोड झालेला असेल नाही का. आणि आज काय आहे तुम्हाला दाखवतो आजच्या दिवसात. एवढं भारी होईल का नाही इथलं रोड झाल्यावरती, लय भारी दिसेल नाही का मित्रांनो. आपण इथं झाडं बिडं लावणार आहे या साईडला नाही का मस्तपैकी. आता उद्यापासून आपला रोड चालू होईल. आत्ता डस्टा खडी टाकली नाही का, अख्खी इथपर्यंत टाकली आहे, त्याच्या पुढे टाकायची नाही का मित्रांनो. रोड होस्तवर आपण तिकडून येत नाही का. उद्या जाणार आहे आपण साताऱ्याला. तर उद्यापासून खूप चांगले ब्लॉग येतात, आपण तुम्हाला तिकडं खूप जागी दाखवणार आहे काय आहे कसं काय आहे. तर उद्या जाणार आहे आपण, तर उद्या पण ब्लॉग येईन आपला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. आत्ता बघताय तुम्ही नाही का मित्रांनो, कसं चांगलं आहे. आणि रोड बघा आता असा आहे, आपण आल्यावरती अख्खा रोड झालेला असेल नाही का, अख्खा अख्खा रोड झालेला असेल नाही का. आल्यावर खूप भारी वाटत रोड झालाय म्हणून नाही का. चला मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा, लाईक करायला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.